हाय, आता आपण आलेलो आहोत भोगवे बीचवर.
तर असा हा सुंदर बीच आहे, पण ह्या बीच विषयी मी तुम्हाला अजून जास्त काही सांगण्यापेक्षा तुम्हीच या बीचचं सौंदर्य पहा. या खडकांवर आदळणाऱ्या लाटा, त्यांचा मंजूळ असा आवाज आणि त्यांचा फेस बघायला फारच छान वाटतं. तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मी आतापर्यंत जे जे समुद्र किनारे बघितले त्या समुद्र किनाऱ्यांपैकी हेच हाच असा किनारा होता की ज्या किनाऱ्यावरचं पाण्या पाणी पाण्यात आपण खूप खोल खोलवर पाहू शकतो आणि तिथलं पाणी फार स्वच्छ आणि नितळ आहे.
आता आपण भोगवे बीचच्या स्वच्छ, सूंदर आणि नितळ पाण्यात आपण असं भिजत आहोत.
हे असं धरायचे खाली. मग टोटल संपवलं. हा जा.
आणि या खडकांच्या पुढे आपण जर चालत गेलो तर खूप सुंदर अशी लांबवर पसरलेली अशी रेती, ओळीत लावलेल्या बोटी, छान अशी रांगेत उभी असणारी नारळाची झाडं आणि समोर दिसणारा असा निवतीचा किल्ला, हे सगळं पाहून मन असं प्रसन्न होतं.